तर बातमी आहे नागपुरातून. नागपूरच्या महाल परिसरात आणखी एका आरोपीच्या घरावरती कारवाई झालेली आहे. आरोपी युसुफ शेखच्या घरावरती बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. महाल परिसरातील आणखीन एका आरोपीचं हे घर आहे. अध-, अधिकृत घरांवरती कारवाई होत नाहीये, मात्र जी घरं अनधिकृत पद्धतीनं बांधलेली आहेत अशा घरांवरती ही कारवाई केली जाते. तर महाल परिसरातील आणखीन एक आरोपीचं घर आहे आणि या आरोपीच्या घरावरती जे अनधिकृत आहे त्यावरती कारवाई केली जाते. अधिक माहिती घेतोय आपण या संदर्भात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, काय अधिक माहिती? सध्या ही तोडक कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळतेय, मात्र अगदी तिथेच दोघे जण उभे असलेले सुद्धा दिसत आहेत.
मी तुम्हाला दाखवतो की आत्ता या ठिकाणी पुन्हा एक महाल परिसर आहे नागपूरचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवतीर्थापासून अवघ्या शंभर मीटर परिसरावरचं हे घर आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो ही कारवाई जी आहे ही सध्या सुरू आहे. युसुफ अब्दुल हफीज असं या व्यक्तीचं नाव आहे आणि या व्यक्तीचा हिंसाचारामध्ये सहभाग होता, त्यामुळे ही कारवाई जी आहे ही या ठिकाणी केली जात आहे आणि पोलीस फोर्स जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बुलडोझर येऊ शकत नव्हता म्हणून हातोड्याने जे आहे ते कारवाई केली जाते आणि अत्यंत या ठिकाणी बोळी आहेत, या बोळीमध्ये बुलडोझर जाणं शक्य नव्हतं म्हणून हातोडे आणण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की या परिसरामध्ये आता ही इमारत जी आहे ही तीन मजली इमारत आहे, खालचा मजला पकडून, आणि या परिसरामध्ये आता हे घर जे आहे हे पूर्णपणे आता पाडलं जाईल आणि महानगरपालिकेचे अधिकारी एक यादी घेऊन आले आहे. या यादीमध्ये हे दुसरं घर आहे, त्यामुळे आणखी असे किती घरं आहेत याकडे थोड्या वेळात कळेल आपल्याला. पण आता हे दुसरं घर आहे, पहिलं घर जे आहे हे या ठिकाणी पहिलं घर नागपूरच्या नागपूरच्या उत्तर नागपूर परिसरामध्ये पाडण्यात आलं आणि फहीम खानचं ते घर पाडण्यात आलं आणि आता दुसरं जे घर आहे हे जे दुसरं घर आहे हे नागपूरच्या युनुस अब्दुल हफीजचं हे घर आहे. त्याचं एक दुकान आहे महाल परिसरामध्ये, ते दुकानही त्याचे ते त्या दुकानासंदर्भात कागदपत्र जे आहे तपासले जात आहेत. त्या परिसरामध्ये बुलडोझर येऊ शकत नाही, अत्यंत लहान गल्ले आहे म्हणून हातोडीनं हे घर जे आहे हे पूर्णपणे पाडलं जात आहे. त्यामुळे आता ही कारवाई जी आहे ही कारवाई आता अशी सुरू राहणार आहे. यादी जी आहे महानगरपालिकेकडे त्या यादीनुसार एका एका ठिकाणी ही कारवाई केली जाणार आहे. हे अत्यंत आत आतला भाग आहे, मी तुम्हाला दाखवतो गल्ल्या या ठिकाणी आहेत आणि या गल्ल्यांमध्ये बुलडोझर येऊ शकत नसल्यामुळे हातोडा इथे चालवला जातो आहे. त्यामुळे ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीचा सुद्धा सहभाग या हिंसाचार प्रकरणामध्ये होता. युनुस अब्दुल हफीज असं या व्यक्तीचं नाव आहे.
नक्कीच प्रवीण, आपण ही दृश्यही पाहतोय कशा पद्धतीने ही तोडक कारवाई केली जाते. मात्र साधारण कधीच हे बांधकाम आहे आणि किती वर्षांपासून हे अनधिकृत बांधकाम इथे होतं याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का? किती जण इथे राहत होते याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
प्रवीण यांच्यापर्यंत आपला आवाज जात नाहीये, मात्र ही थेट दृश्य आपण पाहतोय, ज्या दृश्यांमधून आपल्याला तोडक कारवाई होताना पाहायला मिळतेय. या ठिकाणी बुलडोजर जात नाही, कारण अतिशय अरुंद अशा स्वरूपाच्या गल्ल्या आहेत. या गलीबोळातनं आतपर्यंत हा बुलडोजर जाऊ शकत नसल्यामुळे थेट हातोड्यानं कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. साधारण तीन मजली अशी ही इमारत आहे. या इमारतीवरती तोडक कारवाई सुरू झालेली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरती हे बांधकाम तोडलं जाते, तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. जे अनधिकृत बांधकाम आहे त्यावरती तोडक कारवाई होईल याबद्दल आधीच सुतोवाच करण्यात आलेलं होतं मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि त्यानंतर आता ही थेट कारवाई सुरू झालेली आहे. युसुफ खान असं या आरोपीचं नाव आहे. या आधी आपण पाहिलेलं होतं संजय बाग या परिसरामध्ये फहीम खान याचं जे अनधिकृत घर होतं ते पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता ही दुसरी कारवाई सुरू झालेली आहे.